काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, ज्ञानमीमांसेचा माझा अभ्यास जसाजसा खोल जाऊ लागला तसतसा बुद्धीवरील माझा विश्वास कमी होऊ लागला. अनुभव सांगतो की नुसत्या बुद्धीला महत्त्व आले की प्रत्यक्ष जीवनापासून तिची फारकत होते. केवळ विचारांच्या राज्यात कोंडून राहिलेले ज्ञान वांझ व तर्कट बनते. परंतु जीवनाच्या अंतरंगात बुडी मारून वर काढलेले ज्ञान मानवी विचारांना जिवंत प्रेरणा देऊन प्रभावी करते. सर्व ज्ञान माणसाच्या अंतःकरणातून उदय पावते याचा हा अर्थ आहे. बुद्धीचे ज्ञान जसे विचाररूप असते तसे जीवनातून स्फुरलेले ज्ञान प्रतिभामय असते. प्रतिभेचे स्वरूप आकलन होण्यास उपनिषदे व त्यावरील शंकर भाष्य, श्री ज्ञानेश्वर महाराजांचा अमृतानुभव, बर्गर सॉ, शॉ व राधाकृष्णन यांचे ग्रंथ आणि स्वतःचे साधन मला फार उपयोगी पडले. त्यातले त्यात अमृतानुभवाचे उपकार तर मी जन्मात विसरणार नाही. विचाराचा हात धरून वाचकाला जगाकडून जीवनाकडे व जीवनातून सच्चिदानंदाकडे नेणारे श्री शंकराचार्यांसारखे थोर तत्त्व आढळतात, परंतु परमशुद्ध, अतिपवित्र आणि स्वयंप्रकाश अशा केवल ज्ञानमय प्रतिभेचा हात धरून तत्त्वज्ञानातील महत्त्वाच्या प्रश्नांचा रमणीय निकाल लावणारा श्री ज्ञानेश्वर महाराजांसारखा तत्त्वद्रष्टा जगात झाला नाही आणि पुढे होणे सहज शक्य नाही. प्रतिभा कशी असते हे सांगण्यासच मुळी प्रतिभा अवश्य आहे. प्रतिभा ही एक विलक्षण, असामान्य, अतींद्रिय व अतिसूक्ष्म ज्ञानदृष्टी आहे. प्रतिभेमध्ये बुद्धी असते, भावना असते, कल्पना असते व संकल्प असतो, पण हे सगळे असून त्याच्यापेक्षा अधिक काहीतरी असते. प्रतिभा ज्ञानमय असल्याने व सामान्य माणसाला बुद्धीचे ज्ञान होत असल्याने प्रतिभेला सद्बुद्धी असेही म्हणतात.
मानवी जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात ती दृष्टीस पडते. साहित्य असो वा संगीत असो, चित्र असो वा शिल्प असो, राजकारण, युद्धकारण, धर्मकारण वा समाजकारण असो, विज्ञान असो वा तत्त्वज्ञान असो, प्रपंच असो वा परमार्थ असो, प्रत्येक क्षेत्रात नवीन कल्पना, नवीन शोध, नवा अर्थ, नवा मार्ग सर्वांच्या अगोदर सहजपणे सुचणे हे प्रतिभेचे देणे होय. ही स्वयंप्रकाश ज्ञानशक्ती कोणामध्ये केव्हा व कशी प्रगट होईल याला दृश्य नियम सांगता येत नाही. म्हणूनच प्रतिभा हे अक्षरशः ईश्वराचे देणे मानतात. ज्याच्या अंगी ती प्रगटते त्याला तिच्यावर हुकूमत चालविता येत नाही. प्रतिभा जागी झालेला मनुष्य नवी निर्मिती केल्यावाचून स्वस्थ बसणारच नाही. जीवनाच्या ज्या क्षेत्रात ती प्रकाशते तेथील सर्व विरोधांचा ती समन्वय करते. म्हणून तिच्यापासून एक नवाच आनंद निर्माण होतो. या आनंदाच्या अनुभवात मोठी ताजी व कधी न कोमेजणारी रमणीयता साठवलेली असते. संतांची विश्वमोहिनी शारदा ही तीच होय. प्रतिभेचे स्वरूप समजून घेण्यासाठी मी उपनिषदांचा अभ्यास करत होतो. मूळ श्रुतीमध्ये व त्यावरील शंकर भाष्यामध्ये विद्या व अविद्या हे शब्द वारंवार येऊ लागले. विद्या म्हणजे ज्ञान व अविद्या म्हणजे अज्ञान असा सामान्य अर्थ मी धरून चाललो. परंतु पराविद्या व अपराविद्या यांच्यामधील भेद बरोबर लक्षात येईना. तसेच ज्ञानासारखे पवित्र काही नाही असे सांगणारी गीता ज्ञान हा शब्द एका निराळ्याच अर्थाने वापरते हे मला उमगले. मग सत, असत, श्रेय, आत्मा, प्राण, प्रणव, प्रज्ञा, कोश, तप, संकल्प, ऋतू, देवयान, पितृयान, तमस, मृत्यू इत्यादी उपनिषदात येणारे शब्द आणि कर्म, ज्ञान, भक्ती, योग, संन्यास, धर्म, प्रज्ञा, ज्ञान, अज्ञान, मोह, यज्ञ, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, प्रसाद इत्यादी गीतेत येणारे शब्द यांचे खरे अर्थ काय हे धुंडण्याच्या मागे मी लागलो. याच्यातून माझ्या अभ्यासाला एक नवीनच फाटा फुटला. मला थोडा भाषाशास्त्राचा अभ्यास करावा लागला. आपले विचार बहुतांशी शब्दांच्या साहाय्याने चालतात. आपण मिळविलेले सर्व ज्ञान भाषेच्या द्वारा आपण व्यक्त करतो व दुसऱ्याला कळवतो. ज्ञान अमर्याद असले तरी अखेर त्याला भाषेच्या मर्यादेत वावरावे लागते. वास्तविक ज्ञान अर्थमय असून शब्दांच्या पलीकडे राहते, पण शब्दाशिवाय कोणताही अर्थ साकार होत नाही आणि तसा साकार झाल्यावाचून तो समाजात प्रसार पावत नाही. हे पटल्यावर मग लॉजिकल पॉझिटिव्हिझम या शब्दविचारावर आधारलेल्या नवीन तत्त्वज्ञान पंथाचा मी अभ्यास केला. या पंथाची काही तत्त्वे मला पसंत पडली, पण त्यामधील इंद्रियांच्या अनुभवावरील अतिरेकी कल पाहून मी त्यापासून मनाने दूर झालो.
याच सुमारास अर्बनचे भाषा आणि परमात्मा व कॅसिररचे माणसावर निबंध हे दोन ग्रंथ माझ्या वाचनात आले. या दोन्ही ग्रंथांचा माझ्या मनावर फार खोल व कायम परिणाम झाला. अखेर मी असा निष्कर्ष काढला की या प्रचंड दृश्यविश्वाला तसेच एक अदृश्य अंग आहे. अदृश्य अंग दृश्यातून व्यक्त होते, म्हणून आपल्या इंद्रियांना दिसणारे दृश्यविश्व त्या अदृश्याची खूण आहे. केवळ दृश्यविश्वच सर्वस्वी खरे मानणे ही अविद्या होय. दृश्यविश्वात व्यापून असणारे अदृश्य सामान्यरूपाने निश्चित करणे ही अपराविद्या होय. विशेषतः सामान्य किंवा भेदात अभेद शोधून निसर्गाचे नियम निश्चित करणे हे अपराविद्येचे म्हणजेच विज्ञानाचे लक्षण आहे. परंतु विश्वाचा अनंत विस्तार आणि विलक्षण गुंतागुंत लक्षात घेता विज्ञानाने जन्मास घातलेले ज्ञान संपूर्णपणे व्यापक, खरे आणि नित्य बनणे अशक्यप्राय आहे असे अनुभवास येते. अपराविद्येमध्ये अदृश्याशी आपला संबंध येतो हे खरे, पण बुद्धीच्या द्वारा आलेला तो संबंध दृश्याच्या आधाराने जगतो, म्हणून तो साक्षात व समोरासमोर नसतो. बुद्धीने चिंतनाची पराकाष्ठा केली की प्रतिभा उदय पावते. विश्वाच्या अदृश्य अंगाशी प्रतिभा साक्षात परिचय करून देते. तेथे जाणणारा मी आणि जाणायची वस्तू दोन्ही एकरूप होऊन जातात. अशा तद्रूप अवस्थेत जे ज्ञान प्रगटते ती पराविद्या होय. असो. साधकहो, कोणत्याही विषयावर सूक्ष्म व सतत चिंतन वाचनाने परमपूज्य बाबांच्या बुद्धीला पुन्हा थकवा आला. नवीन विचार सुचणे बंद झाले. इतकेच नव्हे तर बुद्धीची धारदेखील मंदावली. 4 महिने वाचन व चिंतन बंद ठेवावे लागले. तरीदेखील त्या काळात ते रोज श्री सद्गुरूंची प्रार्थना करीत की ज्ञान व अज्ञान यांचा हा घोटाळा मला समजावून द्या. एका रात्री स्वप्नात येऊन सद्गुरूंनी त्यांना काय उपदेश केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.